हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपलं मराठी नवीन वर्ष येत आहे ते म्हणजे पाडवा आणि ती साफसफाई झालीच पाहिजे, त्याशिवाय नवीन वर्ष कसलं. तर त्यासाठी मी सगळं डीप क्लिनिंग क करायला सुरुवात केलेली आहे. तर आज मी या व्हिडिओमध्ये फक्त तुमच्यासोबत kitchen trolley आपण कशा साफ करू शकतो, त्या साफ करताना आपण काय काळजी घ्यायची किंवा नवीन kitchen trolley तुम्ही बनवणार असाल तर काय काळजी घ्यायची हे या व्हिडिओद्वारे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक देखील करा. तर याआधी मी तुमच्यासोबत डीप किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अगदी भांडी घासण्यापासून मी कसं पूर्ण घर साफ करते त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आज मी फक्त तुमच्यासोबत हे kitchen trolleyचा जो व्हिडिओ आहे त्या साफ कशा करायच्या, मी साफ कशा करते हे शेअर करणार आहे. तर आता सगळ्यात प्रथम मी सगळ्या ट्रॉल्या रिकाम्या करून घेते, भांडी घासून घेणार आहे. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर भांडी घासून घेणार आहे सगळं. सगळ्यात प्रथम सगळ्या ट्रॉल्या मी रिकाम्या करून घेते. आणि आहे ना जी भांडी आता जी रोजच्या वापरातली भांडी असतात, जसे की कप हे रोजच लागत राहतात, ग्लासं लागत राहतात, प्लेटी लागत राहतात, तर ही रोजच्या रोज जर निघणारी भांडी आहेत ना ती मी घासत बसत नाही, ती मी काढून जाळीमध्ये ठेवून देते. आणि जी काही भांडी घासायची आहे ती मी सगळी घासून घेणार आहे. कारण की आपण मंथली एकदाच क्लिनिंग करतो, तर त्यावेळेला न घासलेली जी भांडी आहे त्याच्यावर धूळ बसते, तर ती सगळी मी महिन्यातनं एकदा घासण्यासाठी काढ काढत असते. तर आता इथे मी किचनच्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या सगळ्या रिकाम्या करून घेतल्यात आणि इथे बघताय तुम्ही ह्या किती स्वच्छ दिसतात. त्या का स्वच्छ दिसतात, कारण की मी बरोबर पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातनं त्यांना क्लीन करत असते. आणि असा म मॅट जो येतो आपला ट्रॉली मॅट येतो, तो ऑनलाईन पण मिळतो आणि मार्केटमध्ये सुद्धा मिळतो. त्या ट्रॉली मॅटमुळे आपल्याला भरपूर असा फायदा होतो. जे काही पाणी झालं, भांड्यांचं पाणी झालं, कचरा झाला, तर तो त्या मॅटवर बसून राहतो आणि तो ट्रॉलीला चिकटत नाही किंवा लागत नाही आणि मग ट्रॉल्या ह्या वारंवार खराब होत नाही. त्यामुळे जर तुम्ही ट्रॉल्यांमध्ये पेपर किंवा मॅट असे अथरत नसाल ना तर आवर्जून अथरा, त्याने ट्रॉल्यांना ना फिफ्टी पर्सेंट फरक पडतो आणि ट्रॉल्या खराब होण्यापासून वाचतात. त्या जास्त खराब होत नाही ट्रॉली, किंवा मग सरळ न्यूजपेपर वापरले तर. आता इथे मी सगळ्या ट्रॉल्या रिकाम्या करून घेतलेल्या आहेत. भांडी सगळी माझी घासून झालेली आहेत, फक्त इथे डबे रिकामे करून ते घासण्याचे बाकी आहेत. आणि ट्रॉल्या ज्या आहेत त्या मी महिन्यातनं एकदा अशा बाथरूममध्ये घेते आणि त्या स्वच्छ अशा घासून घेते स्कॉच ब्राईटने. अगदी त्या साबणाने जरी इझिली घासल्या ना तर त्या पटकन निघतात, एवढं काही चिकट वगैरे झालेल्या नसतात, त्यामुळे त्या पटकन निघतात. आत्ताच्या ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या खूप इझिली रिमूव्ह होतात, पण पहिल्याचं जर कोणाचं मॉड्युलर किचन असेल अगदी जुनं दहा बारा वर्षापूर्वीचं, तर त्यावेळेला रिमुवेबल ट्रॉल्या नव्हत्या. माझ्या आईचं पण तसंच आहे. तर त्यावेळेला ट्रॉली साफ करणं खूप अवघड होतं आणि तेवढी जागा, तेवढं स्पेससुद्धा मिळायचा नाही आणि मग ते साफ करणं खूप अवघड होतं. पण आता तसं राहिलेलं नाही आहे. आता नवीन नवीन मॉड्युलर किचन आलेले आहेत, सुखसुविधा आलेल्या आहेत, त्यामुळे इझिली आपण त्या ट्रॉल्या रिमूव्ह करू शकतो. आणि इतकं अंतर मी या ट्रॉलीमध्ये ठेवलेलं आहे एक असं इंचाचं की इझिली मी तिथे हात जाऊ शकतो. म्हटल्यावर झाडूसुद्धा इझिली जातो आणि आपल्याला झाडू काढता येतो, झाडून घेता येतं, कपडा मारून तिथे घेता येतो, ओला कपडा करून घेता येतो. त्यामुळे आता तेवढं अवघड राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आता जर नवीन कोणी ट्रॉल्या करणार असेल ना तर एवढा स्पेस तर तुम्ही ठेवलाच पाहिजे. अगदी जमिनीला चिकटून ट्रॉल्या न बनवता त्याच्यामध्ये एक आपला हात जाईल इझिली असं अंतर ट्रॉलीमध्ये असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जेणेकरून वरचेवर साफ करता येईल ट्रॉली काढून. तर आता इथे मी काय केलेलं आहे, ह्या सगळ्या बरण्यांसाठी एक छोटंशी ट्रॉलीचं सेक्शन बनवून घेतलेलं आहे. या साईडला तीन आणि या साईडला तीन अशा सहा ट्रॉल्या मोठ्या मोठ्या बनवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये इथे छोटंसं एक कप्पा बनवलेला आहे ज्याच्यामध्ये तीन रॅक बरण्यांचे बनवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून त्या बरण्या इझिली तिथे बसतात. आणि त्याला हे मी असे ब्रॅकेट बनवून घेतलेले आहेत, आपल्याला हवं तसं आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो. आणि इथे बघताय तुम्ही छोटे छोटे आहेत, त्यामुळे बरण्यांच्या साईजप्रमाणे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे सगळं इझिली बनवून मिळतं. तर तुम्ही जरी बरण्यांसाठी असे रॅक बनवत असाल ना तर नक्की बनवून घ्या, कारण की ते खूप फायदेशीर ठरतं. आपल्याला वरती पुन्हा बरण्यांसाठी वेगळा स्पेस करावा लागत नाही. आता इथे बघताय तुम्ही हे इझिली झाडून घेते मी सगळं. आणि इथे जाळी जळमाटच भरपूर होतात, ते कोळी नाही ना ते जाळं खूप करते. बाकी झुरळ वगैरे तर माझ्या घरात नाही आहे. झुरळासाठी मी काय उपाय करते व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दिसेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा. झुरळांसाठी काय करते मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता इथे मी सगळं झाडून घेतलेलं आहे आणि इझिली कचरा निघतोय बघताय, त्यामुळे मला महिनाभराची सुद्धा वाट पाहावी लागत नाही. जर कधी मला वाटलं की ट्रॉलीखाली खूप कचरा झालेला आहे, ट्रॉली मी एकच ट्रॉली जी शेवटची आहे ती काढून घेते आणि असा कचरा काढून घेते. एक दहा मिनटं लागतात फक्त आणि पुन्हा ती ट्रॉली बसवून देते तिथे आणि ओला कपडा मारून घेते, त्यामुळे ते वरचेवर सुद्धा मला क्लीन करायला जमतं. आता इथे बघताय तुम्ही मी जे काही वापरणार आहे आणि हे जे झुरळ आहे ना ते मेलेलं आहे. एखादं जरी झुरळ आलं ना ते लगेच माझ्या घरात मरतं, त्यामुळे औषधाला सुद्धा झुरळ सापडत नाही माझ्याकडे. अशी एक भन्नाट आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथे कचरा वगैरे सांग चांगला काढून झालेला आहे. ट्रॉल्या मी घासून बाहेर वाळत घातलेल्या आहेत. आणि आता हे जे ब्रॅकेट आहेत म्हणजे हे जे काही चौकोन बनलेले आहेत त्याला मी काय करते, ओल्या कपड्याने पहिल्यांदा पुसून घेते स्वच्छ. जर काही चिकट असेल तर त्याला मी साबणाने घासून घेते. स्कॉच ब्राईटने अगदी इझिली निघतात, कारण की त्या स्टीलच्या आहेत त्यामुळे त्याला जास्त जोर लावावा लागत नाही आणि हे इझिली पाण्याने सुद्धा निघतात. तर इथे मी कपडा घेतलेला आहे आणि त्या कपडा कपडा ओला करून याला छान पुसून घेणार आहे चारही साईडून.
पहिली गोष्ट तर जास्त आपल्या ट्रॉल्या रापूनच द्यायच्या नाहीत, त्यांना सहा सहा महिन्यातनं काढायचं नाही. जर सहा महिन्यातनं एकदा आपण क्लिनिंग करायला घेतलं ना तर ते तेवढं अव तेवढं अवघड होऊन बसतं आणि आपल्याला साफ करायलासुद्धा खूप मेहनत घ्यावी लागते. पण जर तुम्ही वरचेवर वारंवार महिन्यानी दोन महिन्यांनी जर असं वारंवार साफ करत राहिलात ना तर आपल्याला ते तेवढं इझी पडतं आणि साफसफाई एकदम अंगावर पडत नाही आणि नेहमी आप आपलं किचन खूप छान आणि सुंदर दिसतं. आता इथे बघताय तुम्ही फक्त कपडा मारून घेतलेला आहे. एकदा साबणाचा कपडा मारला आणि मग एकदा स्वच्छ कपडा मारला आणि ट्रॉल्या अगदी चकाचक झालेल्या आहेत. मी त्यांच्यावर एकही डाग पडून देत नाही. माझ्या ह्या किचनला दोन वर्ष झालेली आहेत. नवीन घरामधलं हे किचन आहे. पहिलं माझ्याकडे मॉड्युलर किचन नव्हतं कारण की आम्ही रेंटने राहत होतो. तर इथे मला हौस होती माझं मॉड्युलर किचन करण्याची, तर त्याला मेंटेन देखील मी तेवढंच ठेवते. आता इथे कि पुसून झालेल्या आहेत माझ्या सगळ्या ट्रॉल्या. तर हा इथे बघताय तुम्ही हा कपडा इझिली आता इथे मला मारता येतो, हात सहज जातो, त्यामुळे जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाही. आणि त्याचे जे चॅनल आहेत ते अशा प्रकारे बन बनवलेले आहेत ना की जेणेकरून कोणताच स्क्रू वगैरे बाहेर आलेला नाही आहे. व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे जेणेकरून आपल्या हाताला कुठलीच इजा होणार नाही ते सगळं पुसताना. अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. तर असा तुम्हीसुद्धा स्पेस आता नवीन नवीन भरपूर हे निघालेलं आहे, त्यामुळे करून घेऊ शकता. आता त्याचप्रमाणे हे सगळे जे काही ट्रॉल्या काढल्यात ना मी त्या सगळ्या छान पुसून घेतल्या, पंखा लावला, त्यांना सुकून दिलं आणि डबे जे होते ते मी घासून पिसून खाली खालच्या दुसऱ्या ट्रॉलीमध्ये लगेच लावून टाकले आणि ट्रॉल्या पण सुकलेल्या आहेत. आता त्या मी लावून घेणार आहे, पण त्याच्यासाठी त्याच्या आधी मी झुरळांसाठी काय करते ते दाखवते तुम्हाला. आता इथे ट्रॉल्या सुकल्या सुकलेल्या आहेत, त्यांना छान उन्हाखाली सुकवते, म्हणजे पाणी वगैरे राहत नाही आणि मग गंज पकडणार नाही पाण्यामुळे. त्याच्यानंतर आता जसं आपण आतली साफसफाई करतो ट्रॉल्यांची तशीच बाहेरची पण करणं गरजेचं आहे. तर इथे बघताय तुम्ही आपले हाताचे जे ठसे आहेत, आपण सारखं सारखं ती ट्रॉली उघडतो तर त्याच्या हाताचे जे ठसे आहेत ते उमटत राहतात, डाग पडत राहतात सगळ्या ट्रॉल्यांवर आणि मग ते दिसायला विचित्र दिसतं, घाण दिसतं. आपला जो कलर आहे तो छान दिसला पाहिजे, किचन छान दिसलं पाहिजे, ते नुसतंच छान असून चालत नाही, आपण तेवढं मेंटेन देखील केलं पाहिजे त्याला. तर त्यासाठी मी काय करणार आहे, अगदी सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. ते म्हणजे साबणाच्या डब्यामध्ये किंवा लिक्विड तुम्ही वापरत असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि फक्त आणि फक्त हाताने याला साबण चोळून घ्यायचा आहे. जे काही लिक्विड वापरत असाल ते चोळून घ्यायचं आहे. स्कॉच ब्राईट वापरायचा नाही, नाहीतर स्क्रॅचेस येतात, कारण की हे शायनिंगवालं आहे आणि त्याच्यावर स्क्रॅचेस लगेच दिसतील, त्यामुळे स्कॉच ब्राईट वापरायचं नाही. माझ्या ट्रॉल्यांना तरी मी स्कॉच ब्राईट वापरत नाही. तर आता इथे फक्त साबणाच्या हाताने मी हे सगळं साबणाने पुसून घेते, म्हणजे जे काही डाग आहेत ते अगदी इझिली निघतात. एवढे काही चिवट चिकट डाग नाही की न निघण्यासारखे आहेत, त्यामुळे लगेच निघतात. एक तर ते ॲक्रॅलिक आहे, त्यामुळे ॲक्रॅलिक ॲक्रॅलिकवर तसाही कोणता डाग राहत नाही. जरासा जरी साबण साबणाचा हात फिरवला तर तो लगेच निघून येतो. आता इथे मी सगळं फक्त साबणाने ट्रॉल्यांना साबण लावून घेतलेला आहे आणि माझ्याकडे हे डीमार्टमधून घेतलेले वाईप आहेत, त्या वाईपने मी पाण्याने पुसून घेणार आहे. टपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि चार ते पाच वेळा ते पाण्याने साबण काढून काढून साबण पूर्ण काढून काढून स्वच्छ पाणी करून पुन्हा हे स्वच्छ होईपर्यंत पुसून घेणार आहे. असं तीन ते चार वेळा केलं ना की ट्रॉल्या आपल्या स्वच्छ होतात आणि अगदी चमकायला लागतात. बस एवढीच ट्रिक मी यूज करते आणि तुम्ही देखील जर तुमच्या ट्रॉल्या असेल ना तर एकदा ही ट्रिक नक्की यूज करून बघा. ट्रॉल्या अगदी चमकतीलच. कोणत्याही लिक्विडची किंवा कोणत्याही असं अजून काही करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. फक्त ही एक ट्रिक तुम्हाला यूज करायची आणि पटकन अगदी दहा मिनिटामध्ये ट्रॉल्या बाहेरून जर क्लीन करायच्या असेल ना तर ते पटकन होऊन जातात. मी नेहमी की रात्रीचं जे नाईट क्लिनिंग रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे त्यावेळेलासुद्धा माझी कामं झाली ना की हा वाईप मी रोजच्या रोज फक्त फिरवून घेते, त्यामुळे त्या ट्रॉल्या तशाही स्वच्छच राहतात. हे माझं रोजचंच काम आहे, म्हणजे मग त्या तेवढ्या घाण होत नाही. अगदी पाच मिनटं लागतात रात्रीचं, फक्त एक वाईप मी फिरवते आणि आठवड्यातनं एकदा साबणाने अशी मी क्लीन करून घेते. आता सगळं काम झालेलं आहे. ट्रॉल्या लावायच्या आधी मी काय करते, हे सगळे मोकळं आहे आतमध्ये ट्रॉल्यांची जागा, तर त्याच वेळेला हे हीट अँटीरोड जेल मेडिकलमध्ये मिळतं तर ते वापरते मी. मला वर्ष झालेलं आहे आणि अजिबात म्हणजे अजिबात झुरळ येत नाही. आलं तरी ते त्याच्या वासाने मरून जातं. हे थोडंसं कॉस्टली आहे, साडेतीनशे रुपयाचं आहे. एकदाच इन्व्हेस्टमेंट करा, पण हे वर्षभर पुरतं. आता इथे बघता मी मागून थोडंसं प्रेस केलं आणि त्याची क्रीम जी आहे, क्रीम कन्सिस्टन्सी आहे त्याची, तर ती बाहेर आलेली आहे आणि असं जेल टाईप आहे म्हणजे. आणि ते फक्त त्या क्रीमचा एक एक डॉट ठेवायचा आहे. जिथे जिथे तुम्हाला झुरळ येतात असं वाटतं तिथे एक एक डॉट याचा लावून द्यायचा आहे. आता इथे बघताय तुम्ही जिथे कॉर्नर जे असतात ना शक्यतो त्या कॉर्नरला लावायचा आणि अगदी असं काही भरपूर लावण्याची गरज नाही, प्रत्येक कॉर्नरमध्ये एक एक डॉट दिला ना तरी इनफ आहे. आता मी गॅसच्या कोपऱ्यांमध्ये सगळे जिथे मला वाटतं तिथे मी एक एक डॉट देते आणि असंही तीन तीन महिन्यांनी मी करते, कारण की त्या साफ जरी केलं ना तरी त्याचा वास तिथे राहिलेला असतो. आता इथे माझ्या फक्त आहे ना गव्हाच्या पिठाचा डबा असतो, तर इथे एक्स्ट्राचं पीठ आहे कारण की गव्हाच्या पिठाचा डबा घासलेला आहे, दळण करायचं आहे, म्हणून मी इथे जास्त अडचण पण काही ठेवत नाही जेणेकरून झुरळ होतील आणि माझ्या घरात झुरळ अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीने ही किचनची क्लिनिंग माझी डन झालेली आहे. तर ही हीट अँटीरोड जेल आहे ना, तुम्ही माझ्या सांगण्यावरून एकदा नक्की वापरून पहा, झुरळ अजिबात तुमच्या घरात होणार नाही आणि जरी कुठून आलं चुकून तर ते आपोआप मरून पडतात. त्यामुळे माझं झुरळांचं टेन्शन तर आता गेलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्या ट्रॉल्या मी लावून झाले आहेत माझ्या. हे जे मॅट आहेत ते टाकते, अर्धे मॅट आहेत माझ्याकडे आणि अर्धे पेपर आहेत, ते सगळं आता भांडी लावून घेतलेली आहे आणि माझी क्लिनिंग आज फायनली डन झालेली आहे. तर ह्या kitchen trolleyचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि हो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण ट्रॉल्यांची काळजी घेऊ शकतो. चला आजचा व्हिडिओ हा मी इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओ असतात. तोपर्यंत बाय बाय.